नमस्कार शेतकरी मित्रांनो, सात बारावर जर नाव चुकलं तर आपलं कुठं कुठं नुकसान होतं. तर मित्रांनो, आपल्याला पहिली गोष्ट म्हणजे क्रॉप लोन, पीक कर्ज लवकर मिळत नाही, कारण ते नाव दुरुस्तच करावं लागतं. त्यानंतर जर आपल्याला PM किसान योजनेचे 2000 रुपये येत असेल आणि जर आपलं नाव चुकलेलं असेल तर ते आपल्याला येत नाहीत. त्यानंतर नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये आपल्याला जर सातबारावर नाव चुकलेलं असेल तरी येत नाहीत. आणि त्यानंतर मित्रांनो, आपल्याला पीक विमा जर भरायचा असेल आणि आपल्या सातबारावर नाव चुकलेलं असेल तर आपल्याला पीक विमा भरायला सुद्धा अडचण येते आणि आपण कसा तरी बळजबरी जरी भरला त्या भरणाऱ्यानं तरी बी आपल्याला पीक विमा यायला अडचण येत असते. आता मित्रांनो, मग सातबारावरील नाव जर दुरुस्त करायचं असेल मग त्यासाठी काय प्रक्रिया आहे? तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमधून तेच बघणार आहोत की आपल्याला सातबारावरील नाव दुरुस्त कसं करायचं. त्यामुळे जर तुमच्या सातबारावरील नाव चुकलेलं असेल तर नक्कीच तुम्ही दुरुस्त करून घ्यावं. मित्रांनो, मी रामेश्वर नवटके आपलं Venuganga Tech या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, आपण या चॅनलवर शेतकऱ्यांविषयी जी जी माहिती लागते ती माहिती आणत असतो. त्यामध्ये पीक विमा असेल, कांद्याचे प्रश्न असतील, त्यानंतर शेतकऱ्यांच्या काही अडचणीच्या बाबतीत असेल, शेतकऱ्यांना काही दुरुस्ती करायची असेल, अशा बऱ्याचशा गोष्टी, पीक कर्ज असेल, असे व्हिडिओ आणत असतो. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर फक्त एकच काम करा की आपलं चॅनल Subscribe करून घ्या, Like करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. म्हणजे यापुढील जर नवीन व्हिडिओ कोणताही आला तर तो सर्वात अगोदर तुम्हाला बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, चॅनलला Subscribe करून घ्या. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, जर आपल्या सातबारावरील नाव चुकलेलं असेल, वडिलांचं नाव चुकलेलं असेल, आडनाव चुकलेलं असेल तर आपल्याला ते दुरुस्त करणं गरजेचंच असते. कारण आपल्याला आता बरेच ऑनलाईन कामं झालेले आहेत प्रत्येक, आणि प्रत्येक ऑनलाईन कामाला नाव हे अगदी बरोबर असलं तरच ते पूर्ण नाव मॅच होतं. म्हणजे आपलं आधार कार्डवरील नाव, आपलं पॅन कार्डवरील नाव आणि आपल्या सातबारावरील नाव, बँक पासबुकवरील नाव हे सर्व जर एक असलं तर आपल्याला नमो शेतकरी योजना असो, PM शेतकरी योजना असो किंवा क्रॉप लोन घ्यायचं असो किंवा पीक विमा भरलेला आहे तो आपल्याला मिळावा वाटतंय तर आपल्याला हे नाव दुरुस्त करावं लागतं. मग आता हे नाव दुरुस्त करायचं तर त्यासाठी काय करावं लागतं? आता सहज आपण तलाठ्याकडे जरी गेलो आणि त्याला नाव दुरुस्त कर म्हणलं तर तलाठी तसं नाव दुरुस्त करत नाही, किंवा तहसीललाही गेलो आपण तरी तहसीलदार ते नाव दुरुस्त तसं करणार नाहीत. मग त्यासाठी काय, महाराष्ट्र शासनानं एक व्यवस्था निर्माण केली आहे महाराष्ट्र गॅझेट म्हणून, ज्याला राजपत्रसुद्धा म्हणतात. आपल्याला जर हे राजपत्र केलं तर त्या राजपत्रावर आपल्याला हे नाव दुरुस्त करता येतं. म्हणजे त्या राजपत्रावर काय येतं की राजपत्रावर येतं आपल्याला जुनं नाव आणि त्यानंतर नवीन नाव. म्हणजे समजा एखाद्या व्यक्तीचं नाव जुनं राम प्रसाद आहे आणि त्याचं आधार कार्डवर प्रसाद आहे, तर त्याचं त्या राजपत्रामध्ये येतं जुनं नाव रामप्रसाद आणि नवीन प्रसाद. मग अशा पद्धतीनं आपल्याला ते दुरुस्त करावं लागतं. मग त्यासाठी हे गॅझेट करावं लागतं. मग हे गॅझेट कसं करायचं? तर मित्रांनो, ह्या गॅझेटसाठी काय कागदपत्र लागतात जर आपल्याला माहीत नसेल तर नक्कीच आपण लक्षात ठेवा आणि आपलं नाव चुकलं असेल तर दुरुस्त करून घ्या. मग हे गॅझेट करण्यासाठी आपल्याला लागतं आपलं आधार कार्ड, एक फोटो आणि आपल्याला एक 100 रुपयाचा बॉन्ड लागतो. त्यावर आपल्याला लिहून देणं लागतं की माझं हे हे नाव जुनं होतं, माझं नवीन नाव हे आहे आणि हे मला दुरुस्त करून देण्यात यावं. एवढी कागदपत्र मोजकीच लागतात, फक्त आधार कार्ड, एक बॉन्ड आणि एक फोटो. मग हे घेऊन आपण आपले सरकार सेवा केंद्रावर जायचं आहे किंवा महाई सेवा केंद्रावर जायचं आहे आणि त्यांच्याकडून हे राजपत्र करून घ्यायचं आहे. आता एखाद्या वेळेस जर आपल्याकडं कम्प्युटर असेल घरी तर आपण हे घरीसुद्धा करू शकता. आणि यासाठी एक नाममात्र फी लागते. ती फी भरल्याच्या नंतर आपल्याला 15 दिवसाच्या नंतर हे गॅझेट प्राप्त होतं आणि हे गॅझेट प्राप्त झाल्याच्या नंतर आपण ते संबंधित जो आपला तलाठी असेल त्या तलाठ्यांकडे हे गॅझेट द्यायचं आणि त्या गॅझेटवरून ते तलाठी हे नाव दुरुस्त करून देतात. आता त्यांच्यानंतर त्यांची 15 दिवसाची प्रोसेस असते. आणि आता सध्या तर क्रॉप लोन म्हणजे पीक कर्ज वाटप चालू आहे, पीक कर्जाचे नवीन अर्ज चालू आहेत किंवा PM किसानचे कोणाची दुरुस्ती चालू असेल तर अशा सर्व लोकांना ज्यांचं नाव चुकलेलं आहे त्यांनी दुरुस्त करून घेतल्याशिवाय त्यांना ही प्रक्रिया पूर्ण करता येत नाही. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचं नाव चुकलेलं असेल त्यांनी नक्की दुरुस्त करून घ्यायचं आहे, कारण पुढील बऱ्याच अडचणी येत असतात. एखाद्या वेळेस जर तुमच्या मुलाच्या शिक्षणाला हे लागणार असेल सातबारा, एखाद्याचा मुलगा 12वी सायन्स झालेला आहे, त्याला BSc ॲग्रीला ॲडमिशन घ्यायचं आहे आणि त्याचं जर सातबारावर नाव चुकलेलं असेल तर त्या ॲडमिशनच्या प्रक्रियेमध्ये जे सातबाराचे 12% पकडल्या जातात, धरल्या जातात, त्यामध्ये ते नाव जर चुकीचं असेल तर ते धरल्या जाणार नाही. अशा अनेक अडचणी आहेत. आणि आजच्या ऑनलाईनमुळं तर असं नाव चुकीचं कुठेही नसायला पाहिजे. मग तुमचं पॅन कार्ड असो, तुमचं आधार कार्ड असो, तुमचं बँक पासबुक असो, आणि आपण हे नाव दुरुस्त या राजपत्राच्या माध्यमातून सहज करू शकतो. त्यामुळे जर असं कुणाचं असेल तर आपण सातबारावर बघावं, पॅन कार्डवर बघावं, आधार कार्डवर बघावं आणि आपलं नाव दुरुस्त करून घ्यावं. म्हणजे आपल्याला पुढील भविष्यात येणाऱ्या अडचणी येणार नाहीत. म्हणून ही माहिती होती मित्रांनो. आपल्याला माहिती आवडली असल्यास नक्कीच लाईक करा आणि आपल्या इतर शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या. भेटूया मित्रांनो अशाच नवनवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.